Audio Jungle.
बारामतीतून प्रत्येक अर्ध्या तासाला विना वाहक विना थांबा बससेवा सुरू आहे. या बससेवेच्या सेवेबाबत संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक होत असताना या बससेवेला कोणाची नजर लागली का, असा प्रश्न निर्माण होत आहे. उशीर होईल मात्र एस टीनेच जाईन असे ब्रीदवाक्य असताना बारामतीचे निष्णात विधिज्ञ नितीन भामे यांनी बारामती ते पुणे शिवशाही बसने प्रवास करण्याचा मनोदय केला आणि आज आठ फेब्रुवारी रोजी या बससेवेचा आनंद घेण्यासाठी प्रवास सुरू केला. मात्र दिवे घाटातच बसच्या बॅटरीचा घोटाळा झाल्याने लाईट बंद पडली, त्यामुळे पुढचा प्रवास थांबला. सर्व प्रवाशांना आटपाडी चिंचवड बसमध्ये बसून पुढचा प्रवास करण्यास भाग पाडले. विशेष या पुढील प्रवासाचे तिकीटसुद्धा काढावे लागले. प्रवासी ग्राहक हा देव म्हणून मानला जातो, मात्र आज त्याची अवस्था पाहिल्यास तो म्हणेल खाजगी गाडीनेच जाईन पण एस टीने नको. याबाबत ॲडव्होकेट भामे यांनी ईमेलद्वारे संबंधित परिवहन महामंडळाला कळवले आहे.